Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय CHAWADI NEWS dot com. बहुप्रतीक्षित असं फडणवीस सरकारचं खातेवाटप अखेर संपन्न. आता पालकमंत्री पदावरून रस्सीखेच सुरू. पुणे, रायगड, बीडसह आणखी तीन जिल्ह्यात महायुतीची डोकेदुखी वाढणार. जाणून घेऊया आजच्या बातमीमध्ये या बाबतीत सविस्तर. आज होणार, उद्या होणार, नेमकं कधी होणार या चर्चांना विराम देत अखेर फडणवीस सरकारचं खातेवाटप जाहीर झालं. नागपूर येथील हिवाळी अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी फडणवीस सरकारचा खातेवाटप जाहीर झालं. काही महत्त्वाची खाते भाजपकडून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला तर काही खाती शिवसेनेकडून भाजपला देण्यात आली. विशेष म्हणजे खातेवाटपात भाजपचा आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा वरचष्मा पाहायला मिळाला. आपल्याकडील अर्थ खाते आणि शिवसेनेकडील उत्पादन शुल्क खातेही अजित पवार स्वतःकडे ठेवण्यात यशस्वी झाले. मात्र आता खरी कसरत असणार आहे ती पालकमंत्री पदावरून. त्यामुळे महायुतीत पालकमंत्री पदावरून रस्सीखेच सुरू असल्याने महायुतीत सर्व काही आलबेल नसल्याचं देखील बोललं जात आहे. आता यामध्ये सर्वात पहिली चर्चा आहे ती आहे रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावरून. आता रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावरून धुसफूस सुरू असल्याची मोठ्या प्रमाणात चर्चा आहे. रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावरून यापूर्वीसुद्धा अनेक वाद निर्माण झाले आहेत. महाविकास आघाडी सरकारच्या काळात रायगड जिल्ह्याचे पालकमंत्रीपद हे आदिती तटकरे यांच्याकडे होतं. तेव्हा शिवसेना आमदार भरत गोगावले, महेंद्र थोरवे आणि महेंद्र दळवी यांनी तटकरे यांच्या विरोधात भूमिका घेतली होती. त्यानंतर महायुतीचं सरकार स्थापन झाल्यानंतर उदय सामंत यांच्याकडे रायगडचं पालकमंत्रीपद सोपवण्यात आलं. आता महायुतीत अजित पवार यांचा समावेश असल्या कारणाने रायगडच्या पालकमंत्री पदावरून पुन्हा रस्सीखेच सुरू झाली आहे. त्यातच भरत गोगावले यांनी रायगडच्या पालकमंत्री पदावर दावा केला असल्याने हा पेच सोडवायला मुख्यमंत्र्यांना तारेवरची कसरत करावी लागणार आहे. यंदाच्या मंत्रिमंडळ विस्तारात आदिती तटकरे यांच्याकडे महिला व बालकल्याण हे खातं कायम ठेवण्यात आलं असून भरत गोगावले यांना रोजगार रोजगार हमी, फलोत्पादन, खारपानपट्टा विकास हे खातं देण्यात आलं आहे. एकंदरीतच रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावरून भरत गोगावले आणि आदिती तटकरे यांच्यामध्ये रस्सीखेच सुरू असल्याचं दिसून येत आहे. आता दुसरा जो जिल्हा आहे त्या बाबतीत जर बोलायचं झालं तर सध्या या जिल्ह्याची चर्चा मोठ्या प्रमाणावरती राज्यातच नव्हे तर देशात सुरू आहे. त्या बाबतीतलं कारण मात्र वेगळं आहे, परंतु आता आपण पालकमंत्री पदावरून या जिल्ह्याबाबतीत बघूया. हा जिल्हा आहे बीड. बीडच्या पालकमंत्री पदावर मुंडे बहीण भावांनी दावा केलेला आहे. विधानसभा निवडणुकीत महायुतीला स्पष्ट बहुमत भेटून सुद्धा मुख्यमंत्री पदापासून खाते वाटपापर्यंत जवळपास महिन्याभराचा कालावधी गेला, तरी आता पालकमंत्री पदावरून महायुतीत रस्सीखेच सुरू झाली आहे. बीडमध्ये पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे या दोन्ही भावा बहिणीमध्ये मंत्रिपद आपल्याकडे घेतल्यानंतर आता पालकमंत्री पदासाठी आग्रहाची भूमिका या दोघी दोघा भावा बहिणींनी घेतलेली आहे. पंकजा मुंडे यांच्या मागच्या विधानसभा आणि त्यानंतर झालेल्या आत्ताच्या लोकसभा निवडणुकीत पराभव झाला होता, परंतु भाजपाकडून विधान परिषदेवर त्यांची वर्णी लावण्यात आल्यानंतर आता मंत्रिमंडळ विस्तारात त्यांच्याकडे पर्यावरण आणि हवामान बदल, पशुसंवर्धन खात्याची जबाबदारी देण्यात आली आहे. तर शिंदे सरकारमध्ये कृषी मंत्र्यांची जबाबदारी पार पाडणाऱ्या धनंजय मुंडे यांच्याकडे अन्न व नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण खात्याची जबाबदारी देण्यात आली आहे. तरीही बीडच्या पालकमंत्री पदासाठी या दोन्ही नेत्यांकडून परस्पर दावा केला जात आहे. एकंदरीतच बीडच्या पालकमंत्री पदावरून आता मुंडे बहीण भावांमध्ये रस्सीखेच सुरू असल्याचं दिसून येत आहे. संभाजीनगर जिल्ह्याच्या बाबतीत देखील अशाच पद्धतीने रस्सीखेच असल्याचं दिसून येत आहे. संभाजीनगरच्या पालकमंत्री पदाबाबत नेमकी रस्सीखेच आहे ती कोणामध्ये आहे ते जाणून घेऊया. शिवसेना शिंदे गटाचे मंत्री संजय शिरसाट यांनी छत्रपती संभाजीनगरच्या पालकमंत्री पदावर दावा केला आहे. या मुद्द्यावर बोलताना ते म्हणाले की मागील चाळीस वर्षापासून मी शिवसेनेचं काम करत आलो आहे. त्या कामाचं कष्टाचं फळ मला मिळालं आहे. मंत्रिपदाची ही संधी मला लोकांची सेवा करण्यासाठी मिळाली असून सामाजिक न्याय या खात्याचं मंत्रिपद मला मिळालं असल्याकारणाने मी फार आनंदित आहे. यासोबतच छत्रपती संभाजीनगरचा पालकमंत्री मीच होणार असून या संदर्भातील फक्त औपचारिक घोषणा बाकी असल्याचंही संजय शिरसाट म्हणाले आहेत. तर दुसरीकडे भाजपचे नेते ओबीसी कल्याण दुग्ध विकास मंत्री अतुल सावे यांनी सुद्धा छत्रपती संभाजीनगरच्या पालकमंत्री पदावर दावा केला आहे. एकंदरीतच पालकमंत्री पद नेमकं कोणाला मिळणार या बाबतीत आता मोठ्या प्रमाणात चर्चा रंगली आहे. छत्रपती संभाजीनगरचं पालकमंत्री पद पा पालकमंत्री पदाची माळ नेमकी कोणाच्या गळ्यात पडणार या हे मात्र आता कोडं लवकरच उलगडणं गरजेचं आहे. दुसरीकडे सातारा जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावरून देखील तिढा निर्माण झाल्याचं दिसून येत आहे. mahayuti सरकारमध्ये सातारा जिल्ह्याला चार कॅबिनेट पंत कॅबिनेट मंत्रिपदे मिळाल्यामुळे मंत्रिमंडळात साताऱ्याचा दबदबा पाहायला मिळतोय. आता पुन्हा पालकमंत्री पद आपल्याकडे यावं यासाठी शंभूराज देसाई वरिष्ठांकडे फिल्डिंग लावत असल्याचं बोललं जात आहे. तर अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मकरंद पाटील यांचं नावही पालकमंत्री पदासाठी चर्चेत आहे. तर भाजपकडून मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले यांच्या नावाला पसंती दिली जाते. राजघराणे असल्यामुळे शिवेंद्रसिंह राजे भोसले यांना शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून विरोध होणार नसल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे पालकमंत्री कोण होणार, साताऱ्याचा पालकमंत्री पदाची माळ कोणाच्या गळ्यात पडणार या बाबतीत देखील आता मोठ्या प्रमाणात तर्कवितर्क लावले जात आहे. आणि सर्वात महत्त्वाचा जिल्हा पुणे जिल्हा. आता पुणे जिल्ह्याच्या बाबतीत मात्र मोठ्या प्रमाणात रस्सीखेच असल्याचं मानलं जात आहे. एकंदरीतच अजित पवार यांचा समावेश युती सरकारमध्ये झाला आणि आता पुन्हा एकदा अजित पवार हे उपमुख्यमंत्री म्हणून कार्यभार पाहत आहेत. एकंदरीतच अजित पवारांकडं चांगली खाती गेलेली असल्याचंही बोललं जात आहे. आता प्रश्न हा निर्माण होतो की पुणे जिल्ह्याचं पालकमंत्री म पालकमंत्री पदाबाबत अजित पवार हे सर्वप्रथम आग्रही आहेत. याशिवाय चंद्रकांत पाटील यांचंही नाव मोठ्या प्रमाणात चर्चेलं जात आहे. मानलं असंही जात आहे की अजित पवार या यांचा महायुतीत प्रवेश झाल्यानंतर चंद्रकांत पाटील यांनी पालकमंत्री पदावरती पाणी सोडलं होतं, परंतु आता ते पुन्हा एकदा इच्छुक असल्याचं मानलं जात आहे. त्यामुळे पुणे जिल्ह्याचं पालकमंत्रीपद आपल्याकडेच राहावं या बाबतीत अजित पवार पहिल्यापासूनच आग्रही आहेत आणि आता चंद्रकांत पाटील आणि अजित पवार यांच्यामध्ये पुणे जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाबाबत मोठ्या प्रमाणावरती रस्सीखेच असल्याचं दिसून येत आहे. एकंदरीतच पुणे जिल्ह्याचं पालकमंत्रीपद आप आपल्याकडं राहावं असं भाजपच्या पुण्यातील कार्यकर्ते, आमदार, खासदार व सर्वच पदाधिकारी आग्रही असल्याची एक वेगळी चर्चा आहे. यामध्ये संघाची देखील मोठी भूमिका असल्याचं सूत्रांकडून सांगितलं जात आहे. संघाचं देखील असं म्हणणं आहे की पुण्याचं पालकमंत्रीपद हे भाजपकडं असावं. दुसरीकडे अजित पवार हे आग्रही आहेत कारण माझा मतदारसंघ आहे आणि यामुळे पुणे जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे माझ्याकडेच असावं, कारण पुण्याच्या बाबतीत अजित पवार हे नेहमीच आग्रही असतात. एकंदरीतच या सर्व जिल्ह्यांच्या पालकमंत्री पदाबाबत mahayuti सरकारमध्ये मोठ्या प्रमाणात रस्सीखेच असल्याचं मानलं जात आहे. धन्यवाद.